सर्वांच्या अंतःकरणात विराजमान परमात्मा pandurang आला कोटी कोटी वंदन. माऊली, आपण सगळेच जगतो, पण जीवन म्हणजे फक्त श्वासांची गणना आहे का? नाही माऊली, जीवन म्हणजे सजगता. सजगता म्हणजे जागृत होणं, आणि ही जागृती जर निरंतर झाली तर तिचं नाव चिरंजीव पद. प्रत्येक श्वासासोबत आपण एक स्वप्न पाहतो. प्रत्येक स्वप्नात एक इच्छा असते. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्व प्रयत्न असतात आणि या सर्वांच्या गडबडीत आपण विसरून जातो की जगणं आणि अमर होणं यात फरक आहे. जेव्हा हे चिरंजीव पद प्राप्त होतं तेव्हा जन्म काय आणि मृत्यू काय दोन्ही निरर्थक होतात. आणि मग एक प्रश्न प्रत्येक साधकाच्या अंतःकरणात उमटतो. हाच प्रश्न कधीकाळी उद्धव महाराजांनीही श्रीकृष्णाला विचारला, हे प्रभू, या कलियुगात तुझी प्राप्ती कशी होईल? असा एक प्रश्न जो फक्त उद्धवाचा नव्हता, तो आज प्रत्येक साधकाच्या, प्रत्येक भक्ताच्या मनात उठणारा प्रश्न आहे. या वेगवान जगात अंतःकरणाचे तुकडे होत आहेत आणि श्रद्धेचे केंद्र हरवलेले आहे. अशा काळात भगवंतापर्यंत पोहोचायचं तरी कसं? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर भगवान श्रीकृष्ण उद्धव महाराजांना देतात. आणि आपण किती भाग्यशाली आहोत, श्रीकृष्णांनी जो उपदेश दिला त्याची अनुभूती शांती ब्रह्म eknath maharaj घेतात आणि आपला तो अनुभव आपल्याला सांगतात. तो अनुभव म्हणजेच त्यांची अत्यंत अनमोल रचना चिरंजीव पद. सुरुवात होते आपल्याला eshwarprapti का बरं होत नाही या प्रश्नापासून. आपण किती पूजा करतो, किती साधना, किती पारायणा करतो, किती भागवत आणि किती कीर्तन ऐकतो, पण तरीही मनाला अजूनही शांती नाही. तर काय आहे त्या परमशांतीचा उपाय आणि कशा प्रकारे प्राप्त होईल आपल्याला हे चिरंजीव पद? शांतीब्रह्म eknath maharaj म्हणतात, चिरंजीव पद पावावयासी आन उपाय नाही साधकासी. म्हणजे चिरंजीव पद म्हणजेच अविनाशी नित्य सदानंद रूप असा मोक्ष तो प्राप्त करायचा असेल तर त्यासाठी दुसरा कोणताही उपाय नाही. फक्त एकाच मार्गावर चालावं लागतं, वैराग्याच्या आणि आत्मशुद्धीच्या मार्गावर. येथे मुख्य पाहिजे अनुताप, त्या अनुतापाचे कैसे रूप, नित्य मृत्यू लागला समीप, न मानी अल्प देहसुख. कोणताही श्वास हा शेवटचा श्वास असू शकतो याची निरंतर जाणीव, आणि याच जाणीवेतून देहसुखासाठी कारणीभूत असणाऱ्या प्रत्येक विषयापासून परावृत्त होणे हेच अनुतापाचं खरं स्वरूप आहे. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. म्हणजे प्रत्येक क्षणाचा शेवट म्हणून स्वीकार करणं आणि त्या शेवटातूनच नवीन प्रारंभ शोधणं हेच अनुतापाचं सार आहे. म्हणे नरदेह किमर्थ निर्मिला, तो म्या विषयभोगी लाविला, थिता परमार्थ हातीचा गेला, करी वहिला विचार. ज्याने देहाचं सुख ओळखलं त्याला कळतं की हा देह भोगासाठी नव्हे, भजनासाठी दिला आहे. जेव्हा असा अनुताप होतो तेव्हा लक्षात येतं की मी देहाला विषयांकडे लावलं आणि हातचा परमार्थ गमावला. हीच आहे साधनेची खरी सुरुवात, वैराग्याचं पहिलं बीजरोपण. पण vairagya म्हणजे काय? vairagya हा शब्द अनेकांना वियोग, त्याग, दुःख किंवा संसार त्याग अशा अर्थाने वाटतो, पण खरा अर्थ त्यापेक्षा खूप खोल आहे. vairagya हा शब्द राग या मूळ शब्दातून बनला आहे. राग म्हणजे आसक्ती, मोह, आकर्षण आणि vairagya म्हणजे त्या रागाचा अभाव, म्हणजेच विषयांवरील आसक्तीचा अभाव. पण vairagya ही फक्त बाह्य गोष्ट नाही. vairagya म्हणजे अंतःकरणाचा बदल. एक अशी स्थिती जेव्हा बाह्य जगातील कोणत्याही प्रकाराचे यश, अपयश, मान, अपमान, श्रीमंती किंवा गरिबी यांचा आपल्या अंतर्मनावर परिणाम होत नाही आणि अंतर्मनातील भावनांचा बाहेरील जगतावर परिणाम होत नाही. आणि ज्या दिवशी रागावर विजय मिळतो त्या दिवशी वैराग्याचा जन्म होतो. वैराग्याचे किती प्रकार असतात? महाराज म्हणतात, ते vairagya बहुता परी आहे गाहे अवधारी, सात्विक राजस तामस त्रिप्रकारी, योगीश्वरी बोलिजे. vairagya तीन प्रकारचं असतं, सात्विक, राजस आणि तामस. तामस vairagya म्हणजे काय? नाही वेदविधी विचार, देणे सत्कर्म साचार, कर्मधर्मी भ्रष्टाकार, तो अपवित्र तामस. पहिलं तामस vairagya. हे vairagya आळस आणि अज्ञानाचं असतं, जिथं साधना नाही, फक्त दिखावा असतो. ज्याला धर्म, वेद, कर्म काहीच ठाऊक नाही, जो कर्मधर्मात भ्रष्ट आहे, त्याचं vairagya म्हणजे आळस आणि अज्ञान. राजस vairagya म्हणजे काय? त्याग केला पूज्यते कारणे, सत्संग सोडूनी पूजा घेणे, शिष्य ममता धरुनी राहणे, ते जाणणे राजस.
दुसरं राजस vairagya. इथे bhakti आहे पण त्यामागे माझं नाव हे बीज आहे. जो सत्कर्म करतो परंतु लोकांकडून स्तुतीची अपेक्षा ठेवतो, पूजा करतो परंतु सकाम भावनेतून पूजा करतो, नेहमी काहीतरी प्राप्त व्हावं म्हणून, असा जीव नेहमी मोहामध्ये अडकलेला असतो. सत्संग करणं सोडून स्वतः दुसऱ्यांची पूजा आणि धनाचा स्वीकार करतो. वैराग्याच्या नावाखाली जगातील मान सन्मान रूपी अहंकारात अडकून जातो. आणि आश्चर्य हे की असा जीव इतका अज्ञानी होतो की त्याला ज्ञान आणि अज्ञान यातील फरकही कधीच समजू शकत नाही. परमार्थ हे काय उपजीविकेचं साधन आहे का माऊली? नाही, ही तर त्या परमेश्वराची कृपा आहे. या अनंत ज्ञानसागरातील काही थेंब आपल्याला अगदी विनासायास प्राप्त झाले. हे थेंब जर कोणताही मोबदला न घेता वाटता आले तर त्याचा ज्ञानरूपी महासागर तयार होईल माऊली. येथे काही लोक दोन शब्द उपयोगात आणतात, लौकिक आणि अलौकिक. तेव्हा समजून जावं इथे फक्त नावं लौकिक आहे. तिसरं सात्विक vairagya. जिथं देह आहे पण देहाचा अभिमान नाही, जिथं जग आहे पण जगाचं ओझं नाही. आता vairagya शुद्ध सात्विक, जे मी जगद्वंद्यमानी यदुनायक. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सर्व वैराग्यांमध्ये सात्विक vairagya हेच मी सर्वात वंदनीय समजतो. भोगीच्छा विषयक ते तो सांडी सकळिक, प्रारब्धे प्राप्त होता देख, तेथोनी निष्टंक अंग काढी. फक्त सात्विक vairagya हेच संतांना मान्य आहे. प्रारब्धाना जे काही प्राप्त झालं त्याबद्दल सुद्धा कसलाही मोह नसतो अंतःकरणात. ज्याने सर्व विषयांचा त्याग केला पण संसाराचा नाही, अशा साधकाचं vairagya निर्मळ असतं. तो संसारात असतो पण संसार त्याच्या मनात नसतो. माऊली, आपण समजून घेतलं पाहिजे, vairagya म्हणजे संसार सोडून देणं नाही, तर देहसुखासाठी कारणीभूत जे जे काही आहे त्या सर्व विषयांचा त्याग म्हणजे vairagya. सात्विक vairagya प्राप्त झालं की नाही याची परीक्षा फक्त संसारात राहूनच होते. बरं, पण विषय किती प्रकाराचे असतात जे सात्विक वैराग्यामध्ये बाधा उत्पन्न करतात? महाराज म्हणतात, काजे विषय पाच आहे ते, ते अवश्य साधका नाडिती, म्हणोनी लागो नेदी प्रीती, कवने रीती ऐकपा.
आपल्याला eshwarprapti का होत नाही? कारण देव दूर नाही, अंतःकरण विचलित आहे. ज्या क्षणी अंतःकरण स्थिर होतं त्या क्षणी देव स्वतः प्रकटतो. पण हे अंतःकरण स्थिर व्हावं असं वाटत असेल तर पंचविषयांची वावटळ थांबवावी लागते. हे पाच विषय साधकाच्या संपूर्ण भक्तीचं बळ शोषून घेतात. पहिला विषय, जेने धरिला शुद्ध परमार्थ, त्यासी जनमान हा करी अनर्थ, तेने वाढे विषय स्वार्थ, ऐकणे मस्त विचार हा. शब्द म्हणजे श्रवणाचा विषय. बोलणे, ऐकणे, कीर्तन, स्तुती किंवा वाद. सुरुवातीला शब्द हे साधकाचे मित्र असतात, ते नामस्मरण घडवतात. पण जसं जसं मनात शब्दांबद्दलचा मोह वाढतो तसं तसा भाव हरवतो. भक्त भजन करतो, गात राहतो, कुणीतरी स्तुती करतो, वा काय आवाज आहे, आणि एका क्षणात मनात अहंकार निर्माण होतो. vairagya पुरुष देखुनी, त्याची स्तुती करीती जनी, एक सन्माने करुनी, पूजे लागुनी पैनेती. विरक्त पुरुष पाहून लोक त्याची स्तुती करू लागतात. कोणी त्याला मोठ्या सन्मानाने आपल्या घरी पूजेसाठी नेतात. त्याचे vairagya कोमल कंटक, नेटन धरीच निष्टंक, देखोनी मान स्तुती अलौकिक, भुलला देख पैतेथे. सात्विक vairagya कोवळ्या काट्यासारखे लवचिक असल्यामुळे तग धरू शकत नाही. अलौकिक मान व स्तुती पाहून तो तेथे परमार्थ विसरून जातो. जनस्तुती लागे मधुर, म्हणती उद्धारवया हा हरीचा अवतार, आम्हा लागी झाला स्थिर, तेने धरी फार शब्दगोडी. लोक म्हणतात, जगद उद्धाराकरिता तुम्हीच हरीचा अवतार असून आमच्याकरिता येथे प्रकट झाले आहात. जगातील लोकांचे हे स्तुती शब्द जेव्हा गोड वाटू लागतात तेव्हा कळत न कळत आपण या शब्दरूपी मोहामध्ये अडकतो. माझं बोलणं सुंदर आहे, माझे शब्द लोकांना आवडतात आणि लोकांचे स्तुती शब्द मला आवडतात. शब्द विषय संभ्रम तोच आरंभ भ्रमाचा. शब्दाचा मोह साधकाला बाहेरच्या आवाजात गुंतवतो आणि अंतःकरणातील नाद सोहम कायमचा हरवतो. त्यामुळे पहिला अडथळा समजून घेतला पाहिजे. शब्दात हरवलेला मन मौनात देवाला कधीच ऐकू शकत नाही. दुसरा विषय, स्पर्श, देहाच्या सुखाचा मोह. स्पर्श म्हणजे देहाची गोडी, आराम, आसन, सेवा, झोप, स्पर्श. महाराज म्हणतात, नाना मृदू आसने घालिती, विचित्र पर्यक निद्रे प्रती, नर नारी शुश्रूषा करीती, तेने धरी प्रीती स्पर्श गोडी. बसायला लोड, तक्के, गाद्या वगैरे मऊ आसने घालतात. निजाला छप्पर, पलंग वगैरे देतात आणि नरनारी शुश्रूषा सेवा करायला लागतात. त्यायोगे तो स्पर्श गोडी धरतो. या सर्वात मनाला एक सूक्ष्म आसक्ती लागते. साधक म्हणतो, मी ध्यान करतो पण आसन मऊ नसेल तर उठतो. मी उपासना करतो पण थंडी उष्णतेचा त्रास झाला की सोडतो. स्पर्शाचा मोह म्हणजे देहाभिमानाचं कुलूप. जोपर्यंत देह आपल्यावर राज्य करतो तोपर्यंत आपण देवाला स्पर्श करू शकत नाही. तिसरा विषय, सौंदर्याच्या आहारी गेलेली दृष्टी. रूप म्हणजे सौंदर्य, देखावा, अलंकार, देहाभिमान. रूपविषय कैसा गोवी, वस्त्रे भूषणे देती बरवी, तेने सौंदर्य करी जीवी, देहभावी श्लाघ्यता. आता रूपविषय कसा अडकवतो ते पहा. त्याला चांगली चांगली वस्त्र व अलंकार देतात, त्यायोगे देहाच्या सौंदर्यात तो गुरफटतो. यामुळे देहाबद्दल अहंकार उत्पन्न होतो व सतत वाढत जातो. दृष्टी आकर्षित झाली की विवेक मंदावतो. रूपाचा मोह इतका सूक्ष्म असतो की साधक देवाला पाहतो पण देवात रूप पाहतो, देवाच्या रूपात रंग, आकार व शोभा पाहतो, भाव नव्हे. रूपाच्या मोहाने मन बाहेर वळते आणि अंतःकरणातील आत्मरूप देव तसाच अदृश्य राहतो. रूपाच्या मोहात डोळे उघडे राहतात पण अंतःकरण आंधळं होतं. चौथा विषय, रस म्हणजे आसक्तीचे गोड विष. रस म्हणजे स्वाद, आनंद, भोग आणि आवड. रूपविषय ऐसा जडला, रसविषय कैसा झोंबला, जे जे आवडे ते ते आला, गोड गोड अर्पिती. त्यानंतर रसविषय कसा झोंबतो ते पहा. साधकाला एखादा गोड पदार्थ, गाणं, कीर्तन, वातावरण आवडतं. तो त्यात देव शोधत नाही तर आनंद शोधतो. रसाचा मोह म्हणजे मला हवं ते मिळालं की मी प्रसन्न होतो. पण ईश्वर प्राप्तीचा मार्ग उलटा आहे. मला जे मिळालं त्यात देव आहे म्हणून मी प्रसन्न होतो. महाराज म्हणतात, ते रस गोडी करिता, घडी न विसंबे धरी ममता, मग गंध विषय ओढिता, होय तत्वता त्या कैसा.
त्या रसगोडीमुळे तो त्या भक्तांना घडीभरही न विसरता त्यांच्याबद्दल ममता धरून राहतो. रस बाहेरचा गोड असतो, पण अंतःकरणातील समत्वभाव त्याहूनही गोड असतो. त्यानंतर गंध विषय त्याला कसा ओढतो ते पहा. पाचवा विषय गंध म्हणजे सूक्ष्म ओढीचा बंध. गंध म्हणजे सर्वात सूक्ष्म विषय, प्रतिष्ठा, कीर्ती, नाव आणि सुगंध. गंध देहाच्या बाहेर आहे, पण त्याचा मोह अंतःकरणामध्ये असतो. आवडे सुमन चंदन बुका केशर विलेपन, ऐसे पाचही विषय जाण जडले संपूर्ण सन्माने. गंध हा विषय सर्वात गुप्त आहे, ज्याला माझा सन्मान व्हावा, माझं नाव टिकावं, लोक मला चांगलं म्हणावेत अशी इच्छा असते, तो गंध विषयात अडकलेला साधक आहे. गंधाचा मोह जाईपर्यंत साधकात अहंकार टिकतो आणि अहंकार असताना देवाची अनुभूती अशक्य आहे, कारण जिथे मी आहे तिथे तो दिसत नाही. मग जे जे जन वंदिती तेची त्याची निंदा करीती, परी अनुताप नुपजे चित्ती, ममता निश्चिती पूजकांची. असे झाले म्हणजे पूर्वी जे जे लोक वंदन करीत असत ते नंतर निंदा करू लागतात, परंतु चित्तात अनुताप उत्पन्न होत नाही, कारण त्याला पूजकाची ममता लागून राहिलेली असते. गंध बाहेर सुगंध देतो, पण आत अभिमान पेरतो आणि जिथं मी उरतो तिथं तो हरवतो. ही पंचविषयांची साखळी म्हणजे ईश्वर प्राप्तीच्या प्रवासातील विलंब. शब्द बांधतो, स्पर्श सुखावतो, रूप मोहावतो, रस आसक्त करतो आणि गंध अहंकारी करतो. या पाचांचा संबंध देहाशी आहे आणि जोपर्यंत देहप्रधान जीवन चालू आहे तोपर्यंत आत्म्याचा दरवाजा बंद राहतो. eknath maharaj म्हणतात, eshwarprapti ही देहात नसून देहाच्या पलीकडील हेतू जाणण्यात आहे. जो साधक हे पंचविषय ओळखतो त्याच्यामध्ये सात्विक vairagya जन्म घेतं आणि जिथे सात्विक vairagya जन्म घेतं फक्त तिथेच भक्तीचा मार्ग मोकळा होतो. सर्व शास्त्राचे सार विषय त्याग आणि ईश्वराधार. माऊली, ईश्वर दूर नाही, पण आपण बाहेरून बघतो आहे. या पाच विषयांची बंधने सैल करा. शब्दात न अडकता मौनामध्ये जा. स्पर्शामध्ये न रमता शांती अनुभवा. रूपावर न थांबता आत्मरूप शोधा. रसात न डुबता समत्व अनुभवा आणि गंधात न फसता परमात्म्याचा सुवास घ्यायला शिका. तिथे विषय नाहीत, फक्त तोच आहे आणि जिथे तो आहे तिथे तूही आहेस चिरंजीव. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पाच विषय साधकाला नडतात, पण महाराज सांगतात या विषयांपासून पळायचं नाही, तर त्यांना हरितत्वात विलीन करायचं.
रूप पाहताना विठ्ठलाचं पहा, रस घेताना प्रसाद अनुभवा, स्पर्श करताना करुणेची जाणीव असू द्या. विषयातून हरीचं दर्शन हेच खऱ्या वैराग्याचं लक्षण. स्त्री संग विषय संघाचं प्रतीक. तरी सस्त्री वाचोने नातळावी अन्य कामिनी, कोणे स्त्रिया सन्निधवानी आश्रयोधने न द्यावा. स्त्री संघ म्हणजे देहसंघ नव्हे, तो विषय संघाचं प्रतीक आहे. जो मनाने विषयात गुंततो तो ब्रह्मज्ञानापासून दूर जातो, पण जो निसंग आहे तो संसारात राहूनही निर्लेप राहतो. अखंड एकांती बैसने प्रमादा संगे न राहणे, जो निसंग निरभिमाने त्याचे बैसने सर्वदा. तो अखंड एकांतात बसतो, तरुण स्त्रियांच्या संगतीस राहत नाही. निसंग व निरभिमान अशा पुरुषांच्या जवळच बसतो व राहत असतो. असं मन जे एकांतात स्थिर होतं तेच देवाला जागा करून देतं. संसार कसा करावा? कुटुंब आहारा कारणे अकल्पित न मिळे तरी कोरान्न करणे, ऐसे स्थिती जे वर्तने ते जाणणे शुद्ध vairagya. महाराज म्हणतात, संसार करणं पाप नाही, पण संसारात आसक्त होणं पाप आहे. कुटुंबासाठी प्रयत्न कर, पण त्यात अहंकार आणू नको. देवाने नाही दिलं तरी समाधानाने जग, कारण संतोषाचं अन्न नेहमी कोरडं असलं तरी पवित्र असतं. ऐसी स्थिती नाही जासी तव krishna प्राप्ती कैची त्यासी, या लागी krishna भक्तीसी ऐशी स्थिती असावी. जोपर्यंत मनात विषय, मोह आणि अहंकार आहेत तोपर्यंत krishna प्राप्ती अशक्य आहे. भक्तीचा अर्थ फक्त कीर्तन नव्हे, भक्ती म्हणजे आपलेपणाचं विसर्जन. जो साधक अशा स्थितीला पोचतो त्याला कृष्ण स्वतः भेटतो, कारण त्याला स्वतःचा विसर असतो. हे बोल माझे मतीचे नव्हे ती गासाचे, कृष्णे सांगितले उद्धव हिताचे, मी साच ते बोलिलो. हे बोलणे खरोखर माझ्या मतीचे नव्हे, श्रीकृष्णाने उद्धवाला जो हिताचा उपदेश केला आहे तोच मी सांगितला आहे. महाराज म्हणतात, हे बोल माझे नाहीत, हे श्रीकृष्णाचं उद्धवाला दिलेलं ज्ञान आहे. जो हे खरे मानत नाही तो कधीच कृष्णचरण पावणार नाही. साधावया vairagya ज्ञान मनुष्य देही करावा प्रयत्न, सांगे ऐका जनार्दन अनेक प्रयत्न असेना.
महाराज म्हणतात, vairagya व ज्ञान साध्य करून घेण्याकरिता मनुष्य जन्मात सांगितल्याप्रमाणे प्रयत्न केला पाहिजे, त्याशिवाय दुसरा उपाय नाही. हे ज्याच्या मनाला खरे वाटणार नाही तो विकल्पामुळे श्रीकृष्ण चरणाकडे पोचणार नाही. यात माझे काय जाईल, मी तर सांगून उतराई होत आहे. हा देह मिळाला तो भोगासाठी नाही, बोधासाठी आहे. आता प्रयत्न करायचा, कारण दुसरा उपाय नाही. आपल्याला eshwarprapti का होत नाही? कारण आपण देहावर प्रेम करतो, पण देह देणाऱ्यावर नाही. देव कधीच दूर नाही, आपणच अंतर ठेवलंय. सर्व शास्त्रांचे सार एकच घ्यावा, हरी वाचून नाही अन्य ठावा. म्हणून eknath maharaj म्हणतात, देव शोधू नकोस, मन शुद्ध कर. ते शुद्ध झालं की विठ्ठल स्वतःच प्रकटतो. देहाला विसर, पण देह कर्त्याला नाही. भोगाला नाही मन, पण भजनाला कधी नाही म्हणू नको. म्हणून माऊली, देव दूर नाही, आपणच अंतर ठेवलंय. आज ते अंतर मिटवूया, अंतःकरण शुद्ध करूया आणि मग पहा तो प्रकट होतो तुझ्याच स्वरूपात चिरंजीवपणे. जर ही अनुभूती तुमच्या अंतःकरणाला स्पर्शून गेली असेल तर हा संदेश पुढे नक्की वाटा, कारण प्रत्येक जीवाला स्मरण व्हावं की चिरंजीव पद हे परलोकात नाही, ते आपल्या अंतःकरणातच आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.